सन्माननीय अध्यक्ष महाराज, राज्याचे प्रमुख आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपली मागणी राज्याच्या बद्दल या ठिकाणी शेतकऱ्याच्या प्रती ज्या काही भावना व्यक्त केल्या, सन्माननीय अध्यक्ष महाराज, त्या भावनांच्या प्रती आदर राखून आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो. परंतु आमचे माननीय पक्षप्रमुख आणि शिवसेनेची भूमिका अत्यंत स्वयंस्पष्ट आहे अध्यक्ष महाराज, आणि या भूमिकेच्या बद्दल शिवसेनेनं हा निर्णय घेतलेला आहे की ज्या ज्या राज्यकर्त्यांना 15 वर्ष काही करता आलं नाही अध्यक्ष महाराज, त्याचमुळे आपल्याला इकडे बसवलेलं आहे. परंतु अशीही परिस्थिती असताना माननीय मुख्यमंत्र्यांनी 30,500 कोटी रुपयाचा आतापर्यंत वेगवेगळ्या रूपामध्ये महाराष्ट्रातल्या सरकारला मदत केली जरी असली, परंतु आज वस्तुस्थिती महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची अत्यंत बिकट आहे. आणि या बिकट अवस्थेमध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि शिवसेनेचे सर्व आमदार आणि महाराष्ट्रातली जनता ही आम्ही रस्त्यावर उतरण्याच्यासाठी कटिबद्ध आहोत. आम्हाला या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी केंद्रातल्या मंत्र्यांना भेटण्याच्या बाबत या ठिकाणी सूचित केलं, परंतु माननीय पंतप्रधान असू देत किंवा तत्सम खात्याचे मंत्री, कृषी मंत्री असू देत, यांना भेटून हा निर्णय आम्हाला उद्याच्या पर्यंत शिवसेना आपल्या भूमिकेवर ठाम आहे. आणि म्हणून आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये याबद्दलची तारीख माझी स्वतःची पक्षाच्या वतीनं अध्यक्ष महाराज मागणी आहे, 1-2 दिवसामध्ये या संदर्भातली तारीख उद्याच ती मिळून खऱ्या अर्थानं अर्थसंकल्पाच्या अगोदर याबाबत राज्याचा जो काही हिस्सा असेल, राज्याचा मदतीचा जो काही वाटा असेल, त्याचा सहभाग या अर्थसंकल्पामध्ये समाविष्ट होणं ही शिवसेनेची अपेक्षा, ही माननीय पक्षप्रमुखांची अपेक्षा आहे. आणि म्हणून जोपर्यंत राज्याचे प्रमुख या संदर्भातलं निवेदन करतात अध्यक्ष महाराज, ते आम्ही नम्रपणाने या ठिकाणी ऐकलंय, परंतु आमची स्पष्ट भूमिका आहे की याबाबत शिवसेना कुठेही मागे नाही. आम्ही जोपर्यंत कर्जमुक्ती शेतकऱ्याला मिळत नाही तोपर्यंत इथून पुढच्या काळामध्ये माननीय पक्षप्रमुख आणि शिवसेनेची भूमिका ही ठाम आहे. या संदर्भातला निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आजची आज उद्याच्या बैठकीत घ्यावा आणि परवाच्या अर्थसंकल्पामध्ये राज्याची भूमिका ही स्पष्ट कर्जमुक्तीच्या बाबत त्या ठिकाणी विशद करण्याची गरजेची आहे. ती जर झाली नाही तर आमची भूमिका ठाम आहे. आम्ही शेतकऱ्याच्या पाठी शिवसेना उभी आहे. धन्यवाद.